सर्वप्रथम आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील आणि देशातील सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक हा चिरायू हो आणि आमचं संविधान जे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे, हे अशाच प्रकारे आम्हाला विकासाचा आणि समतेचा मार्ग दाखवत राहो, अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो. आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आपला धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता कोस्टल रोड याचं उत्तर वाहिनी कनेक्टर आणि इतर तीन कनेक्टरचं आज आपण लोकार्पण करतोय. मागच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात दोन टप्प्यांचं आपण उद्घाटन केलं आणि आता या उद्घाटनानंतर जवळपास चौऱ्याण्णव टक्के रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता केवळ एक प्रभादेवी कनेक्टर याचा बाकी आहे, जो फेब्रुवारी संपता संपता तो देखील पूर्ण होईल. मुंबई महानगरपालिकेने चौदा हजार कोटी रुपये खर्च करून हा रस्ता या ठिकाणी तयार केला आणि आता या कनेक्टरमुळे नरिमन पॉइंट पासनं वांद्रेपर्यंत पूर्णपणे सीमलेस कनेक्ट हे अशाच प्रकारे आम्हाला विकासाचा आणि समतेचा मार्ग दाखवत राहो, अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो. आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आपला धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता कोस्टल रोड याचं उत्तर वाहिनी कनेक्टर आणि इतर तीन कनेक्टरचं आज आपण लोकार्पण करतोय. मागच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात दोन टप्प्यांचं आपण उद्घाटन केलं आणि आता या उद्घाटनानंतर जवळपास चौऱ्याण्णव टक्के रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता.
केवळ एक प्रभादेवी कनेक्टर याचा बाकी आहे, जो फेब्रुवारी संपता संपता तो देखील पूर्ण होईल. मुंबई महानगरपालिकेने चौदा हजार कोटी रुपये खर्च करून हा.